बंजारा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करून ST आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे.
बंजारा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करून त्यांना अनुसूचित जमाती STमधून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी बंजारा समाजाच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती सेवा फाउंडेशनचे प्रवक्ते मिथुन राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
की बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळावं म्हणून महाराष्ट्रावर आता आंदोलन आपण करत आहोत. मागील हप्त्यामध्ये शासनाचं एक GR निघालेला आहे. त्या GRमध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा बांधवांना जे नमूद आहे त्यानुसार त्यांना OBCचं आरक्षण द्यावं म्हणून एक कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी एक GR निघालेला आहे. जर का महाराष्ट्र शासन सरकार जर का हैदराबादचं गॅजेट वापरून जर का GR काढत असेल, त्याच गॅजेटमध्ये बंजारा बांधव तेलंगणामध्ये ST म्हणून नमूद आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आम्हाला जे VJNTचं आरक्षण आहे ते रद्द करून आम्हाला STचं आरक्षण द्यावं, यासाठी सोलापूरमध्ये 17 सप्टेंबरला 2025 या दिवशी बुधवारी सकाळी 10 वाजता शासकीय विश्रामगृहा इथून आंदोलन निघणार आहे, मोर्चा निघणार आहे आणि तो मोर्चा जिल्हा परिषद जो मोर्चा गेट आहे त्या इथं थांबणार आहे.
2 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला आरक्षणासंदर्भात निजामकालीन हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे आदेश काढले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील बंजारा समाजाने देखील आता हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन बंजारा समाजाला तात्काळ ST आरक्षण लागू करण्यासाठी शासन निर्णय काढावा अशी मागणी केली आहे. या पत्रकार परिषदेस प्रकाश राठोड, सूरज राठोड, राहुल राठोड, विनोद राठोड, संतोष जाधव आदी उपस्थित होते.